ही विधानसभा कर्जत खालापूर नितीन सावंत आपल्याकडून लढले. नितीन सावंत सुद्धा जशी गद्दारी झाली या शिवसेनेत त्या दिवसापासून कामाला लागले. आधी काम करतच होते. सगळं जे जे करावं लागतं निवडणुकीला ते सगळ्या गोष्टी आधीपासून ते करत आले. दुर्दैवानं अपयश आलं, परंतु मला असं वाटतं या अपयशातून खचून न जाता सुद्धा काम करण्याची तयारी आपल्याला सगळ्यांना ठेवावी लागेल. एक लक्षात ठेवा, येणारा काळ शिवसेनेचा आहे. तुम्हाला 100% सांगतो, 100% शिवसेनेचा काळ आहे. हे लोक अतिशय खोटारडं बोलतात. भारतीय जनता पार्टी म्हणजे खोटारड्याची पार्टी आहे आणि आपल्यातून गेलेले हे गद्दार लोक, हे यांना एवढंच लागतं, बाकी काही लागत नाही. त्यामुळे लोक यांना वैतागणार आहे, वैतागलेलेच आहेत. यांनी EVM BVM सगळ्या गोष्टी केलेल्या आहे, महामूर पैसा वाटलेला आहे, परंतु खरेदी विक्री नेहमी नेहमी होत नसते, एकदा झालेली आहे, येणाऱ्या काळामध्ये ती होणार नाही. आणि म्हणून शिवसेनेला या तालुक्याचे असतील, या भागातील असेल, या मतदारसंघाचे असतील, या जनतेचे असतील, या राज्याच्या विषयावर आपण गावागावात रान पेटवावं लागेल. निधी आपोआप मिळेल तेही तुम्हाला सांगतो. निधी मिळवण्यासाठी माझ्याकडे यादी द्या, मी सरकारकडूनच मिळवून देईल, याच सरकारकडून मिळवून देईल, काही अडचण येणार नाही. परंतु निधीपेक्षा एक जनतेसाठी लढा देणं, 24 तास उभं राहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. निधी खूप आला. आमच्या जे उदयसिंग राजपूत एक आमदार पडले, 700 कोटीचं काम केलं, 700 कोटी रुपयाचं काम केलं मतदारसंघात, पण पडला. संघटनच कडे लक्ष नाही दिलं तर मला असं वाटतं किती निधी आला तरी त्याला अर्थ उरत नाही. जनतेसाठी अर्ध्या रात्री हजर राहावं लागतं, रात्री 2ला असो 3ला असो, एखाद्या गोरगरिबाला मदत करावी लागते, एखाद्या म्हाताऱ्या माणसाला संजय गांधीचा फॉर्म काढून द्यावा लागतो, एखाद्या तरुणाला त्याचं सर्टिफिकेट, जात प्रमाणपत्र असेल, वेगळं उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढून द्यावं लागतं, ॲडमिशनसाठी मदत करावी लागते, रक्त द्यावं लागतं, रक्तदान करावं लागतं, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि म्हणून शिवसेना ही अशी चळवळीतून वाढलेली संघटना आहे. शिवसेना काय अशी बनवलेली संघटना नाही आहे. शिवसेना चळवळीतून वाढलेली संघटना आहे. आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, महिलांना वेगळे मार्गदर्शन शिबिर असतील. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये हा कर्जत खालापूर मतदारसंघ भले निवडणुकीतून हरलो असलो तरी मला असं वाटतं हारणं आणि जिंकणं, दिवस आणि रात्र, उजेड आणि अंधार ही प्रोसेस आहे. ही प्रोसेस बदलत असते. आणि येणाऱ्या काळामध्ये, कारण हा भाग सातत्यानं शिवसेनेच्या ताकदीचा आहे, कारण लोकसभेला तुम्हीच आघाडी दिलेली आहे, मग तुम्हीच आघाडी दिली ना आता विधानसभेला तुम्हीच आघाडी देऊ शकले नाही. याचा अर्थ कुठेतरी आपल्यामध्ये विधानसभेत कमतरता पडली किंवा लोकसभेला आपण 17,000ची 18,000ची आघाडी घेतल्यामुळे आता विधानसभा आपण सहज जिंकणार असं करून सुद्धा आपण आरामशीर बसला असू शकतो.
आपल्याला सशाची कासवाची गोष्ट आहे, मला वाटतं ती काही सांगण्याची आवश्यकता नाही. आपल्याला वाटलं असेल की आपण सहज जिंकणार आहे, त्यामुळे फार काम करण्याची गरज नाही. तो ओव्हर कॉन्फिडन्स सुद्धा आपल्याला सगळ्यांना, मी काय फक्त या मतदारसंघापुरता बोलत नाही, नडला असू शकतो. आणि म्हणून आपण लोकसभेला इथं आघाडी घेतलेली आहे, त्याच पद्धतीने विधानसभेला घेऊ शकतो. हा आत्मविश्वास मनी बाळगण्याची आवश्यकता. गावगावच्या शिवसैनिकाला मी आव्हान केलं की आपली संघर्षासाठी उभी राहिलेली शिवसेना आहे, बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना आहे. हे गद्दार लोक फार दिवसाचे नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला मी जे बोललो ना, जबाबदारीनं बोललो. जसं 5 वर्षाने 5 महिन्यात सुद्धा काही होऊ शकतं हे मी जबाबदारीनं बोललोय. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये शिवसेना कशी बळकट होईल आणि शिवसेना बळकट होत असताना जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या निवडणुका येणाऱ्या काळात जिंकण्यासाठी आपण सिद्ध होण्याची आवश्यकता आहे. या निवडणुका जिंकत असताना संघटन जर मजबूत झालं तर या सगळ्या गोष्टी होतील असं मला ठाम आपल्याविषयी खात्री आहे. एवढंच बोलताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहेत आणि एकंदरीत काय व्यक्त करणार?
नाही, शिवसैनिक निश्चित थोडंसं जो काही निवडणुकीत थोडंसं यश मिळवण्यात आम्ही कमी पडलो, शिवसैनिकाचं मानसिक मला वाटतं एक पुन्हा एकदा ताकद जर वाढवली तर शिवसेना पुन्हा एकदा ताकदीनं निश्चित या मतदारसंघात काम करेल. कारण या विधानसभेत ऑलरेडी शिवसेनेची ताकद आहे आणि निश्चित शिवसैनिक या पराभवाच्या धक्क्यातून पुढे जाऊन येणार का तिथली शिवसेना पुन्हा मजबूत करेल.
आज एसटीच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. जे एसटी वरती जे अध्यक्ष आहेत ते भरत गोगावले आहेत. एकंदरीत काय आवाहन करणार आहात?
हे पण आमचं कोणत्या व्यक्तीविरुद्ध आंदोलन नाही, आमचं सरकारच्या विरुद्ध, ST महामंडळाच्या विरोधात आंदोलन आहे, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आंदोलन आहे. 15% जी भाडेवाढ दरवाढ झाली ती रद्द झाली पाहिजे, ही आमची शिवसेनेची भूमिका आहे.
आज आपण पुण्यात असताना आरोग्य व्यवस्थेवर देखील काही प्रश्न निर्माण केले.
हो, मी बोललो, पुण्यात आरोग्य व्यवस्था दूषित पाणी पाजलं जातं लोकांना आणि त्याच्यामुळे जे आजार होत आहेत त्याला सरकारने मोफत इलाज केला पाहिजे. मला वाटतं मंत्रिमंडळ बैठकीत तसा निर्णय येणाऱ्या काळात होतो.
पालकमंत्री पदावरून रायगडमध्ये जी झुंपलेली महायुतीमध्ये
तटकरे विरोधात नाही, विरुद्ध भारतीय जनता पार्टी विरुद्ध त्यांचा संघर्ष चालू आहे. कारण शेवटी निर्णय घेणारे भारतीय जनता पार्टी आहेत आणि म्हणून त्यांना आज रस्त्यावर उतरून भारतीय जनता पार्टी विरुद्ध आणि तटकरे विरुद्ध आंदोलन करावं लागतं, हे दुर्दैव आहे.